नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. धर्मादाय आयुक्त भरती 2025च्या परीक्षेला सुरुवात झालेली आहे आणि काही पदांचा पेपर संपला तरी देखील अजून परीक्षा बाकी आहे. पण आतापर्यंत ज्या काही शिफ्ट झाल्या म्हणजे जे काही पेपर झालेले आहेत त्यामध्ये सामान्य ज्ञानचे म्हणजे GK असो, GS असो किंवा चालू घडामोडी असो, त्या संदर्भात आलेले प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणजे तुमचा पेपर जर बाकी असेल तर तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो की नेमके प्रश्न कसे विचारले जात आहेत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला देखील तुम्ही एक लाईक करू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुमचा पेपर बाकी असेल आणि तुम्हाला पेपरचा सराव करायचा असेल, कारण की आता आपल्याला एक्झाम फेस करायची आहे, त्यामुळे एक्झामचं टाइम टेबल किंवा मॅनेजमेंट आपल्याला जमणं गरजेचं आहे. इथे जर आपण पाहिलं धर्मादाय आयुक्तालय भरतीसाठी तर स्पेशल TCSच्या धर्तीवर टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे, जी की तुम्ही 149 रुपयामध्ये मिळवू शकता. यामध्ये 21 सराव पेपर असतील. 21 तर तुम्ही आता सोडवू शकत नाही, पण त्यापैकी जितके जास्तीत जास्त सोडवले जातील तितके सोडवण्याचा प्रयत्न करा. विशेष म्हणजे काय तर यामध्ये ज्या काही लेटेस्ट चालू घडामोडी आहेत त्यांचा आपण समावेश केलेला आहे. म्हणजे चालू घडामोडीच्या प्रश्नांचा सराव देखील यामधून तुमचा होऊन जाईल. जर तुम्हाला ही टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर 7350037272 या नंबरवर कॉल करायचा आहे आणि यामध्ये TCSचे जे काही PYQ प्रश्न आहेत ते देखील तुम्ही टेस्टच्या माध्यमातून सोडवू शकता आणि तुम्हाला एक कल्पना येऊ शकते की एक्झाममध्ये नेमके कसे प्रश्न विचारले जातात आणि एक्झामची तयारी तुमची या टेस्ट सिरीजमधून होऊ शकते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करा. अधिक माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सुरू करतोय आपण सामान्य ज्ञानाचे प्रश्न. यामध्ये आपण फक्त प्रश्न बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे, भारतीय असंतोषाचे जनक कोण आहेत? आता कसं आहे, जे प्रश्न विद्यार्थ्यांनी सांगितले, जे माझ्यापर्यंत पोहोचलेले आहेत त्यांचा आपण या ठिकाणी कंबाईन केलेले आहेत सर्वच्या सर्व प्रश्न. प्रश्न असेच असतील असं नाही, यामध्ये थोडाफार बदल असू शकतो, कारण की जसाच्या तसा प्रश्न हे लक्षात राहील असं नाही, तर यामध्ये थोडाफार बदल असू शकतो, पण त्याच टॉपिकवर प्रश्न आलेला आहे हे आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना विचारलं. पहा, एक एक करून आपण प्रश्न बघतोय, याचं उत्तर मात्र यामध्ये बघणार नाही आहोत. जर तुम्हाला उत्तरची डिमांड असेल तर तुम्ही तशी कमेंट करा, कारण की आपण उत्तरही घेऊ. मग डिटेल्समध्ये जर तुम्हाला आणखी माहिती पाहिजे असेल ती सुद्धा घेणार आहोत. इथे आपण का बघणार नाही आहोत, कारण की आपला वेळ त्यामध्ये जाऊ शकतो आणि परीक्षा ही तोंडावर आलेली आहे. तर पहा, पहिला प्रश्न आहे, भारतीय असंतोषाचे जनक कोण आहेत? जर तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात आले आणि तुम्ही जर इतिहास वाचला, इतिहासामध्ये जर समाजसुधारक वाचले असतील आणि त्यातही लोकमान्य टिळक जर तुम्ही वाचले तर या प्रश्नाचं उत्तर एका क्लिकमध्ये तुम्ही सोडवू शकता. इतका कठीण हा प्रश्न नाही. दुसरं पहा, केसरी वृत्तपत्र कोणत्या वर्षी सुरू झाले? आता कसं आहे, एक समाजसुधारक जे आहेत इम्पॉर्टंट आहेत, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा गांधी असो किंवा लोकमान्य टिळक असो, यावर 100% परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. आता इथे दोन प्रश्न पाहू शकता तुम्ही. एक आहे की असंतोषाचे जनक कोण आहेत, दुसरा प्रश्न होता की केसरी वृत्तपत्र कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले, जे की टिळकांनी सुरू केलं होतं. त्यांनी केसरी सुद्धा केलं होतं, मराठा सुद्धा केलं होतं. मग मराठा कोणत्या लँग्वेजमध्ये होतं, केसरी कोणत्या लँग्वेजमध्ये होतं, मराठाचे संपादक कोण होते, केसरीचे संपादक कोण होते, असे प्रश्न तुम्हाला भविष्यात विचारले जाऊ शकतात. आणि टिळकांच्या संबंधित काँग्रेसचं जे काही अधिवेशन झालं होतं ते कोणत्या वर्षी झालं होतं, कोणत्या वर्षी त्यांनी अध्यक्षपद भूषवलं होतं, असे प्रश्न देखील तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर या दृष्टिकोनातून तुम्ही तुमचा अभ्यास किंवा रिव्हिजन सुरू ठेवा. नंतर पहा पुढे जर आपण पाहिलं तर सहकारी संघटना स्थापन करण्याचा अधिकार कोणत्या कलमात दिलेला आहे? राज्यघटना जी आहे आपली त्यामधले इम्पॉर्टंट कलम आहे, मग ते पहिले 1 ते 4 कलम असो किंवा 5 ते 11 नागरिकत्व असो, त्यानंतर 12 ते 35 मध्ये तुमचे मूलभूत हक्क आहेत. त्यानंतर जर तुम्ही गेले तर तुम्हाला मार्गदर्शक तत्वे दिसतात, ती सुद्धा महत्त्वाची आहे. आणि 51 ए जे कलम आहेत मूलभूत कर्तव्याशी संबंधित ती सुद्धा महत्त्वाचं आहे, त्यावर देखील 100% प्रश्न विचारला जातो म्हणजे जातोच. नंतर पहा पुढील प्रश्न आहे, नववी अनुसूची कोणत्या वर्षी समाविष्ट करण्यात आली? अगोदर किती परिशिष्ट होते आपले, परिशिष्ट म्हणा किंवा अनुसूची म्हणा, काहीही तुम्ही त्याला म्हणू शकता. तर अगोदर त्या होत्या 8 आणि त्यामध्ये नववी अनुसूची ॲड करण्यात आली होती. सुरुवातीला 8 होत्या, ॲड केली म्हणून 9 झाली आणि सर्वात प्रथम घटना दुरुस्ती करून नववी अनुसूची समाविष्ट करण्यात आली होती. यामध्ये असे विषय टाकण्यात आलेले होते जसा की संपत्तीचा अधिकार, जे कलम रद्द करण्यात येत नाही किंवा त्यामध्ये जास्त बदल करता येत नाही, घटनेच्या ढाच्यामध्ये बदल करता येत नाही, तर असे कलम किंवा असे कायदे करून त्या अनुसूचीमध्ये टाकण्यात आले होते. नंतर पहा गोवा राज्य भारतात कोणत्या वर्षी सामील करण्यात आले? तर गोवा जे राज्य आहे ते सर्वात शेवटी भारतात विलीन झालेलं आहे आणि ते कोणत्या वर्षी झालं असा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता. नंतर पहा काँग्रेसचे पहिले अधिवेशन कोणत्या वर्षी झाले होते? आता तुम्हाला काँग्रेस ही संपूर्ण ज्या काही ठळक बाबी आहेत त्या करायच्या आहेत. त्यामध्ये विशेषतः पहिलं अधिवेशन असो किंवा मुख्य जे अधिवेशन आहेत ते असतील, कोणत्या वर्षी झाले, त्यावेळेचे अध्यक्ष कोण होते, पहिलं अधिवेशन 85 मध्ये झालं होतं, कोणत्या ठिकाणी झालं होतं, उमेशचंद्र बॅनर्जी त्याचे अध्यक्ष होते. तर अध्यक्ष वगैरे हे ते तुम्हाला करून जायचे आहेत कारण की त्यावर हमखास प्रश्न असतो. नंतर पहा पुढे जर आपण पाहिलं साहित्याचा नोबेल 2024चा कोणाला देण्यात आला असा देखील चालू घडामोडीचा प्रश्न विचारण्यात आला होता. दुसरा चालू घडामोडीचा होता की मिस युनिव्हर्स 2024 कोण आहेत. नंतर जर आपण पाहिलं तर काही असे प्रश्न होते की जे तुम्हाला पर्यायांमधून निवडायचे होते, जसे की विषुववृत्तावर खालीलपैकी कोणता देश येत नाही, खाली देशांची नावे होती आणि त्यापैकी कोणता देश हा विषुववृत्तावर नाही असा देखील प्रश्न होता, जो की जगाच्या भूगोलमध्ये आणि विशेषतः मॅपवर आधारित जे काही प्रश्न असतात त्यावर जातो. कृष्णा नदीच्या उपनद्या देखील विचारलेल्या होत्या. नंतर पुढे जर आपण पाहिलं तर न्यू इंडिया वृत्तपत्र कोणी सुरू केले, कॉमनवेल्थ वृत्तपत्र कोणी सुरू केले, अरुंधती रॉय यांचे चर्चेतील खालीलपैकी पुस्तक कोणते, ब्रिक्स 2025 कुठे आयोजित करण्यात आली होती, जी की जुलैमध्ये पार पडली, जून जुलैच्या दरम्यान ती पार पडलेली आहे. नंतर नाटो जी आहे NATO कुठे आयोजित करण्यात आली होती नाटोची बैठक किंवा परिषद. नंतर चुंबकीय क्षेत्रात इलेक्ट्रिसिटी पास केल्यास काय होईल, म्हणजे परिणाम देखील या ठिकाणी विचारण्यात आलेला होता. युनिफॉर्म सिव्हिल कोड लागू करणारे देशातील दुसरे राज्य कोणते, या ठिकाणी पहिले विचारलेले नसून दुसरे राज्य विचारलेले आहेत. नंतर पहा खालीलपैकी कोणत्या राज्यात विधान परिषद आहे, विधान परिषद असलेले जे काही राज्य आहेत त्यापैकी कोणत्या राज्यात विधान परिषद आहे असं पर्यायांमध्ये दिलेलं होतं आणि त्यापैकी तुम्हाला निवडायचं होतं. नंतर पहा महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत. पुढील प्रश्न होता जालियनवाला बाग हत्याकांड जे होतं किंवा ही घटना जी होती ती कोणत्या शहरात घडली होती. नंतर जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते, झाडाला पाणी जास्त झाले तर काय होईल, या ठिकाणी झाली नाही, झाले पाहिजे होतं, टायपिंग मिस्टेक झालेली आहे. नंतर पहा 1857च्या उठावात बिहारचे नेतृत्व कोणी केले होते.
पुढील प्रश्न, 1927ला पाण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला होता, तो कोणता सत्याग्रह होता? नंतर दूधगंगा, पंचगंगा इत्यादी महाराष्ट्रातील कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? नंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील साखरेचे भांडे म्हणून ओळखले जाणारे कराड कोणत्या जिल्ह्यात आहे? पुढील प्रश्न, नीती आयोगाच्या आरोग्य निर्देशांकात दुसऱ्या आणि तिसऱ्या, म्हणजे पहिला न विचारता दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर कोण आहे आरोग्य निर्देशांकाच्या लिस्टमध्ये? नंतर पुढील प्रश्न होते, कोणते मूलभूत कर्तव्य रामसर कराराशी जवळून जोडलेले आहेत? नंतर राष्ट्रीय महिला दिवस 2025ची थीम काय होती? खालीलपैकी सरासरीपेक्षा जास्त पाऊस कोठे पडतो? पुढील प्रश्न, मूलभूत कर्तव्यांशी संबंधित असणारी घटना दुरुस्ती कोणती? मूलभूत कर्तव्यांशी संबंधित जी काही 42वी घटना दुरुस्ती आहे ती तुम्हाला वारंवार विचारली जाते, ती तुम्ही रिवाईज करणं गरजेचं आहे. नंतर पहा, आणखी एक मूलभूत कर्तव्य ॲड करण्यात आलं होतं 11वं. सुरुवातीला 10 होते, 86वी घटना दुरुस्ती करून 11वं मूलभूत कर्तव्य अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये ॲड करण्यात आलं होतं. नंतर पहा, खालीलपैकी पहिला व्हॉइसरॉय कोण? व्हॉइसरॉय इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो. व्हॉइसरॉय तुम्हाला हमखास करून जायचे आहे, गव्हर्नर करून जायचे आहे, मग ते लॉर्ड डलहौसी असो किंवा लॉर्ड कॅनिंग असो, हे तुम्हाला करायचे आहेत. नंतर पहा, पन्हाळा किल्ला कोणत्या राज्यात आहे असा देखील प्रश्न होता. चर्चेतील पन्हाळा किल्ला कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न होता तो. केंद्र, राज्य आणि समवर्ती सूची कोणत्या अनुसूचीमध्ये आहेत? नंतर पहा, दख्खनच्या पठारावरील मृदेचा प्रकार कोणता? कलम 74 कशाशी संबंधित आहे? पुढील प्रश्न, लोकसभेत मंत्रिमंडळाविरुद्ध अविश्वास ठराव मंजूर झाल्यास काय होते? म्हणजे बहुतांश परिणाम सुद्धा विचारलेले आहेत. सायन्सचे जे काही प्रश्न आहेत त्यामध्ये परिणाम आहेत. नंतर जे काही पॉलिटीचे प्रश्न आहेत, जसे की लोकसभेत मंत्रिमंडळाविरुद्ध अविश्वास ठराव जर मंजूर झाला तर सर्वांना राजीनामा द्यावा लागतो. विद्यमान सरकारचे मंत्रिमंडळ असते आणि त्यांना राजीनामा द्यावा लागतो आणि मुख्यमंत्र्याचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा असे ग्राह्य धरले जाते. नंतर पहा, मद्रास वेद समाजाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर आतापर्यंत जे काही आपल्यापर्यंत GK GSचे प्रश्न आलेले आहेत ते सर्वच्या सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न केला. काही प्रश्न राहिले असतील, तुमचा जर पेपर झालेला असेल किंवा तुमच्यापर्यंत प्रश्न आलेले असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता आणि नंतर जर हे तुम्हाला आणखी प्रश्न हवे असतील तर तसंही तुम्ही सांगा. डिटेलमध्ये प्रश्नांचं एक्सप्लेनेशन हवे असेल विथ अँसर तर तेही तुम्ही कमेंट करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डिटेल व्हिडिओ घेऊन येऊ शकतो आणि त्यामध्ये अतिरिक्त माहितीसुद्धा तुम्हाला देऊ शकतो. या व्हिडिओमध्ये आपण अतिरिक्त माहिती या कारणाने घेतली नाही की आपली परीक्षा आहे, रिव्हिजन महत्त्वाची आहे आणि त्यासोबत पेपरचा सराव महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला टेस्ट सिरीज हवी असेल तर सुरुवातीला जो नंबर दिलेला होता त्यावर कॉल करायचा आहे. टेस्ट सिरीज तुम्ही घेऊ शकता जर तुमचा पेपर बाकी असेल तर. सर्वांना ज्यांचा ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांना आपल्या अकॅडमीकडून शुभेच्छा. पेपर जो आहे तो आत्मविश्वासाने द्या. जवळपास सर्वच प्रश्न अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करा. 50-50 वाटत असेल तरी देखील तुम्ही प्रश्न अटेम्प्ट करू शकता, कारण की कोणत्याही प्रश्नाला निगेटिव्ह मार्किंग नाही. सर्वांना परीक्षेसाठी ऑल the best. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.